बाबा.
भारत के बहुत सारी जगहों से डायरेक्ट ट्रेन सेवा चलती है, या फिर आप अपने शहर से गवर्नमेंट बस या फिर प्राइवेट बस के द्वारा shirdi में आ सकते हैं।
अनदर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आजचा लुक. आणि मित्रांनो, आज 30 तारीख आहे आणि आज व्हिडिओ काढण्याचा मोटिव्ह आणि मुद्दा एकच आहे की 4 तारखेला मित्रांनो मी शिर्डीला चाललो आहे पालखीमध्ये आणि माझे जोडीदार आहे आकाश भाऊन, ते स्वप्नील वगैरे आहेत, खूप जण आहेत. मी जाणार आहे मित्रांनो, मी आता पालखीला पायी जाणार आहे मित्रांनो. आणि आजचा सनसेट पॉईंट दाखवतो मी तुम्हाला. आणि तुमची तब्येत कशी ही मला मित्रांनो, मित्रांचा विश्वास आणि देणारे साथ व त्यांना 25 वर्ष झालेत पालखीला जाऊन. दरवर्षी ते डिसेंबरच्या एंडिंगला किंवा जानेवारीच्या स्टार्टिंगला जात असतात. तर त्यांच्यासोबत मी पण चाललो आहे मित्रांनो पालखीला. आणि 4 तारखेला 9 वाजता निघेल पालखी आणि मी इथनं जाणार आहे भरवीरला, टच होईल आणि तिथे ते भेटतील मला आणि मग आम्ही तिथनं पालखी स्टार्ट करणार आहे मित्रांनो. अनदर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आजचा लुक. आणि मित्रांनो, आज 30 तारीख आहे आणि आज व्हिडिओ काढण्याचा मोटिव्ह आणि मुद्दा एकच आहे की 4 तारखेला मित्रांनो मी शिर्डीला चाललो आहे पालखीमध्ये आणि माझे जोडीदार आहे आकाश भाऊन, ते स्वप्नील वगैरे आहेत, खूप जण आहेत. मी जाणार आहे मित्रांनो, मी आता पालखीला पायी जाणार आहे मित्रांनो. आणि आजचा सनसेट पॉईंट दाखवतो मी तुम्हाला. आणि तुमची तब्येत कशी ही मला.